नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर पाण्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये बसून अजित पवारांच्या विरोधात आंदोलन केलंय. अजित पवार जातीवादी आहेत, आमच्या संस्थांना निधी देत नाहीत, फक्त मराठा समाजाच्या संस्थांना निधी देतात, मराठा समाजाच्या अधिकाऱ्यांची जिथं पाहिजे तिथं बदली करतात, इतर म्हणजे बहुजन समाज असेल, SC ST OBC या समाजाच्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक त्यांना अडचणीत आणल्या जात आहे. अशाच विषयाचं आंदोलन काल गिरगाव चौपाटीला पाण्यात बसून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केले आणि यावेळी अजित पवारांना शिवीगाळही देण्यात आली, हरामखोर असा शब्दाचा उल्लेख करण्यात आला. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर जरा सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केल्यानं आम्हाला पण म्हणजे व्ह्यू वाढतात, तसेच सबस्क्रायबर वाढतात. लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर झाले पाहिजेत बघा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसी नेते म्हणून आता सध्या ते पुढे येऊ लागलेले आहेत. त्यांची मोठमोठी आंदोलनं झालेली आहेत, जेणेकरून बघा पाठीमागच्या काळामध्ये आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते. त्याच वेळेस त्याला प्रतिविरोध म्हणून लक्ष्मण हाके हे त्यांच्या विरोधात उपोषणाला बसले होते. तेव्हापासून लक्ष्मण हाके हे नाव मोठ्या प्रमाणात पुढे आलेले आहे. तसंच जो मागासवर्ग आयोग नेमला होता त्या आयोगाचे देखील सदस्य म्हणून लक्ष्मण हाके होते. त्यामधून ते बाहेर पडले आणि थेट त्यांनी ओबीसी लोकांसाठी काम करणं सुरुवात केलं. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघा, ज्या काय <clears throat> राजकीय पद्धतीनं जे काही राजकारण केलं जातं त्यामध्ये जाणीवपूर्वक जातीवादाला खतपाणी घातलं जातं. काल गिरगाव चौपाटीवरती पाण्यात बसून लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांच्या विरोधात आंदोलन केलं. अजित पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत आणि अर्थमंत्री या नात्यानं त्यांनी मागासवर्गीयांच्या संस्थांना देखील निधी दिला पाहिजे असे लक्ष्मण हाके यांची अग्रणीय भूमिका आहे आणि ती असलीच पाहिजे. जेव्हा आपण राज्याचं प्रतिनिधित्व करत असतो तेव्हा आपण कुठल्या एका समाजाचं प्रतिनिधित्व करत नसतो, तर सगळ्या जाती धर्माचं प्रतिनिधित्व करतो, हे अजित पवार यांना कळायला पाहिजे.
परंतु असं होताना आपल्याला कधीही दिसत नाही. अजित पवार यांची जातीवादी भूमिका आपल्याला अनेक कारणांमधून दिसून आलेली आहे, ती लक्ष्मण हाके यांनी उघड केलेली आहे. बघा, अधिकाऱ्यांच्या बदल्या असो किंवा मागासवर्गीयांच्या ज्या संस्था, बार्टी असेल, सारथी असेल, अशा ज्या काही संस्था आहेत या संस्थांना निधी देण्याबाबतची भूमिका असेल. बघा, अण्णाभाऊ साठे महामंडळाला निधी नाही, महात्मा फुले महाविकास महामंडळाला निधी नाही, चर्मकार महामंडळाला नाही. <clears throat> हे जे महामंडळ मागासवर्गीयांचे आहेत ह्याला 1 रुपयाचा निधी अजित पवार यांनी दिला नाही. मौलाना आझाद महामंडळ असेल, परंतु मराठा समाजाचं जे महामंडळ आहे त्याला भरघोस निधी असा हा अजित पवारांनी दिलेला आहे. त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या आहेत, बघा, पश्चिम महाराष्ट्रासह इतर ठिकाणी कुठेही मराठा समाजाचा अधिकारी साईड पोस्टिंगला नाही. लक्ष्मण जरांगे यांनी हाच मुद्दा उपस्थित केलेला आहे की पुण्याचं बांधकाम विभाग असू द्या, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग असू द्या किंवा इरिगेशन असू द्या किंवा कृषी असू द्या, कुठल्याही खातं घ्या, <clears throat> irrigation विभागामध्ये बघा 2 चीफ इंजिनियर आणि 1 कार्यकारी संचालक आहे. हे तिन्हीच्या तिन्ही मराठा समाजाचे आहेत. म्हणजे कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये बहुतांश म्हणजे 90% अधिकारी हे मराठा समाजाचे आहेत. पुण्याचे <clears throat> जलसंपदाला चीफ इंजिनियर <clears throat> Chopde म्हणून आहेत, विप्रला जलसंपदाला धुमाळ म्हणून आहेत, तर वर कार्यकारी संचालक म्हणून हनुमंत गोनाले. म्हणजे तिन्ही नेते, तिन्ही अधिकारी मराठा, यांच्या खालचे सगळे मराठा. इतर जातीनं ओबीसी किंवा बहुजन, SC, ST या अधिकाऱ्यांनी कुठं बसायचं, यांना नेहमी साईड पोस्टिंग दिलं जातं. तसंच PWT म्हणजे सर्वात मोठं खातं जरी आपण पाहिलं, बांधकाम विभागाचं खातं, या ठिकाणी देखील पूर्णतः मराठा समाजाची लॉबी आहे. या ठिकाणी चीफ इंजिनियर मराठा समाजाचा, AC Maratha समाजाचा, सगळे कार्यकारी अभियंता मराठा समाजाचे, उगाच एखादा अधिकारी वगळता सगळे मराठा समाजाचे. हीच पद्धत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लागू आहे. म्हणजे इतर समाजाचा कुणी अधिकारी असेल तर त्याला चांगल्या पोस्टिंगला दिलं जात नाही. आता बघा, अतुल चव्हाण म्हणून चीफ इंजिनियर आहेत PWT ला. अतुल चव्हाणांची बायको भारतीय जनता पक्षामधून आमदार झालेले आहेत. आता <clears throat> या अतुल चव्हाणांची अख्खी सर्व्हिस पुण्यामध्ये झाली. साताऱ्याला कार्यकारी अभियंता ते पुण्यामध्ये कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, चीफ इंजिनियर म्हणजे मुख्य अभियंता.
हे अजित पवार यांच्या एकदम जवळचे. मग जवळचे आहेत म्हणून किंवा जातीचे आहेत म्हणून त्यांना तिथले तिथं तिथले तिथं तिथले तिथं पोस्टिंग दिली जाते. हाच मुद्दा लक्ष्मण हाके यांनी लावून धरलेला आहे. म्हणजे तुम्ही SC ST OBC चे जर अधिकारी असतील तर त्यांच्या बदल्या तुम्ही साईड पोस्टिंगला करणार आणि मराठा समाजाचे अधिकारी आहेत म्हणून त्यांना क्रीम पोस्ट चांगल्या ठिकाणी आणि तिथले तिथं तिथले तिथंच त्यांना देणार. तुम्ही एका एका जिल्ह्यामध्ये एका एका अधिकाऱ्याची अख्खी सर्व्हिस संपलेली आहे, <clears throat> म्हणजे पूर्ण सर्व्हिस त्यांनी एकाच जिल्ह्यात केलेली आहे. <clears throat> या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार, त्यानंतर भाजपचं सरकार, सगळ्या सरकारमध्ये अजित पवार हे अग्रणी पुढारी त्यामध्ये सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेमध्ये असल्यामुळंच या अधिकाऱ्यांच्या बदल्या इतरत्र कुठं होत नाहीत असं लक्ष्मण हाके यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेलं आहे की जे <clears throat> बदल्या असतील किंवा निधी देण्याबाबतची भूमिका असेल ही अजित पवारांकडून जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते. इतर समाजाबाबत द्वेष भावनेने राजकारण केलं जातं. म्हणूनच अजित पवार यांच्या विरोधात काल लक्ष्मण हाके यांनी पाण्यात बसून आंदोलन केलं. पोलिसांनी अटक केली, सगळं झालं. आता काही जण म्हणते स्टंट आहे, हे आहे, ते आहे, परंतु जी सत्य परिस्थिती आहे ती देखील सत्य आहे, ती पाहिली पाहिजे आणि त्यामागची भूमिका देखील समजावून घेतली पाहिजे. अजित पवारांकडे अर्थ खाता आहे. अर्थ खात्या अजित पवार यांच्या सोबत असणारे <clears throat> जे काय अधिकारी PA OSD हे जे आहेत हे किती इतर जातीचे आहेत हे देखील आपण शोधणं गरजेचं आहे असं लक्ष्मण हाके यांचं मत आलं. लक्ष्मण हाके यांनी याच अशा कारणांमुळं अजित पवारांच्या विरोधात प्रखर असं आंदोलन केलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.